नमस्कार मंडळी, कसे आहात? मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्याच लाडक्या चॅनलवरती. तर जसं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे मागच्या पार्टमध्ये पहिल्या पार्टमध्ये पाहिलं असेल की आम्ही नाशिकवरून निघालो, रिक्षा पकडली, मग ट्रेन पकडली, नंतर टॅक्सी पकडली आणि मग टॅक्सीनंतर गेलो बोटने. असा सगळा प्रवास करत आम्ही फायनली पोचलो अलिबागला. ती आमची जर्नी तुम्ही पाहिलीच असेल आणि हो, कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा आहे आता पार्ट टू. आम्ही तिथे पोचल्यावर काय केलं, सगळ्यात आधी कुठे फिरलो, तर ते आता या पार्टमध्ये मी सांगणार आहे. फायनली आम्ही ज्या घराची बुकिंग केली होती तिथे पोचलो आणि सगळे रिलॅक्स झालो. माऊला भूक लागली होती म्हणून थोडं स्नॅक खायला दिलं आणि मी दाखवते आता या घराचा आजूबाजूचा परिसर. इतकं सुंदर आणि छान वातावरण होतं, हिरवळ होती, हवा सुटलेली होती आणि खूप रिलॅक्सिंग होतं. माऊलासुद्धा खूप आवडलं. तिथं सगळं एक्सप्लोअर करत फिरत होती, हे काय आहे ते काय आहे. खूप छान असं वातावरण होतं आणि खरंच इथे आल्यावर कळतं की कोकणात येण्याची मजा काय आहे. इथे सगळे जुनी घरं, वाडी बघून आणि इतकी नारळाची झाडं तर मी पहिल्यांदाच पाहिली असेल. रस्त्याने येताना म्हणा, प्रत्येकाच्या घरी तर खूप छान असं वातावरण होतं आणि जे फिलिंग इथं आल्यावर होते ते इथे आल्यावरच तुम्हाला घेता येते. आणि नंतर सगळ्यांनी एन्जॉय केलं मस्त रिलॅक्स झाल्यावर. स्वीटी आणि माऊ तर खेळायलाच लागून गेल्या. <laughs> नंतर मग आम्ही ठरवलं आता रिलॅक्स झालो आहे, थोडासा वेळ आहे, तर ते घराचे जे ओनर होते त्यांनी आम्हाला सांगितलं की इथे एक बिर्ला मंदिरसुद्धा आहे मोठं, ते सुद्धा खूप सुंदर आहे, पाहण्यासारखं आहे, तिथे तुम्ही नक्की जा. मग आम्ही त्यासाठी तयार झालो, फ्रेश झालो आणि त्यांनीच आमच्यासाठी रिक्षा बुक केली होती त्यांच्या ओळखीची. आणि मग आम्ही रिक्षात बसून बिर्ला मंदिरकडे निघालो आणि पाहूया मग आता बिर्ला मंदिर कसं आहे ते. आणि रस्त्याने जाताना मी तुम्हाला इकडचं सगळं वातावरण आणि इकडचं दृश्यसुद्धा दाखवते. खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर, जे शब्दात वर्णन करण्यासारखं नाही अशी काय म्हणतात ना, वेगळीच फिलिंग येत होती तिथे प्रवास करताना किंवा तिथे असं आजूबाजूचा परिसर निहाळताना. आणि हो, रस्त्याने जाताना आम्हाला दिसला भला मोठा समुद्र आणि हवा तर इतकी सुटलेली होती की मला मी प्रत्यक्ष बोलणं जरी केलं असतं डायरेक्ट तरी ते ऐकू नसतं आलं, इतकी हवा सुटलेली होती. आणि तुम्ही बघू शकतात माझ्या बाजूला आता आलेला आहे समुद्र आणि समुद्र पाहता पाहता आम्ही मस्तपैकी ही जर्नीसुद्धा एन्जॉय केली. आमच्या घरापासून बिर्ला मंदिर पंधरा मिनटाच्या अंतरावर होतं आणि संध्याकाळ झालेली होती, सूर्य मावळतीची वेळ होती आणि सनसेट इतका सुंदर दिसत होता. म्हणजे जवळपास सगळं पहिल्या दिवशी आम्हाला पाहायला मिळालं. स समुद्रसुद्धा पाहिला, नेचर पाहिला, सनसेट पाहिला. म्हणजे गेल्या गेल्या पहिला दिवस तर खूप सुंदर होता आमचा, असं म्हणायला हरकत नाही. आणि तुम्हालासुद्धा दाखवते मी आता ह्या समुद्राचे काही दृश्य, नक्की पहा, इतकं छान वाटतंय. आणि नंतर आम्ही पोचलो बिर्ला मंदिरला आणि तिथे गेल्यावर कळलं की तुम्हाला मध्ये फोन घेऊन जाता येणार नाही. फोन, पर्स काय असेल नसेल ते बाहेरच जमा करायचं आणि फक्त तुम्हीच मध्ये जायचं. मग सगळं झालं मग <laughs> म्हणजे शूटिंग तर काही होणारच नव्हती, पण मग बाहेरून मला जेवढं कॅप्चर करता आलं तेवढं मी कॅप्चर केलं. मंदिर तर नीट दिसत नव्हतं, पण मेन एंट्रन्स, बाहेरचा परिसर आणि मग बाहेरच आम्ही काय हवे नको ते फोटो काढले, व्हिडिओ काढले. माऊला एक मांजर दिसली, त्यांनी तिचासुद्धा फोटो काढला, तोसुद्धा आम्ही टाकला आहे. पूजेचा हे वा एक कटोरं घेतलं होतं आम्ही, टोपली घेतली होती ती पूजेची. आणि मग पूजा घेऊन आम्ही मंदिरात गेलो, दर्शन घेतलं थोडं पाच दहा मिनटं रिलॅक्स केलं मंदिरात आणि मग परतीच्या प्रवासाला निघालो परत घरी. आणि तरी खूप छान मंदिर होतं. एकदा तुम्ही तुम्ही नक्की भेट द्या इकडच्या बिर्ला मंदिरला. खूप भव्य असं मंदिर आहे आणि कितीतरी एकरवर पसरलेलं हे मंदिर आहे, म्हणून ते लांबून दिसतसुद्धा नव्हतं, इतकी मोठी जागा आहे ती. तर इथे जर येणार तर मग त्या मंदिराला सुद्धा नक्की भेट द्या. आणि मग नंतर काय, मग आम्ही गेलो घरी. आणि हो, आम्ही तिथे आम्हाला तिथे वेगवेगळी फळंसुद्धा दिसली. स्टार फ्रूट दिसलं, कोकम दिसलं आणि जाम दिसलं. ती फळंसुद्धा आम्ही घेतली, खाल्ली. अशी वेगवेगळी फळं कोकणातच खायला मिळतात आणि ते सुद्धा आम्ही खूप एन्जॉय केलं. आणि मग नंतर घरी आलो, घरी निवांत बसलो. ते जे घराचे जे ओनर होते ते सुद्धा खूप फ्रेंडली होते, ते सुद्धा आमच्यासोबत गप्पा मारत बसले. <laughs> आणि नंतर आलं आमचं जेवण. सगळ्यांना खूप भूक लागलेली होती, दिवसभराचे दमलेलो, प्रवासाने थकलेलो आणि बाहेर जास्त काही खाल्लं नव्हतं. आणि हो, जिथे तुम्ही स्टे करत असणार, असं घरगुती स्टे असेल तर तुम्ही त्यांना सांगू शकतात की तुम्हाला जेवणात काय पाहिजे, नॉनव्हेज पाहिजे किंवा व्हेज पाहिजे. आणि नॉनव्हेजमध्ये सुद्धा काय काय पाहिजे ते तुम्हीच ठरवून त्यांना सांग सांगू शकतात आणि ते तसं तुम्हाला घरगुती जेवण बनवून देतील. आणि इथे आमचं जेवण आलेलं आहे. आम्ही सांगितलं होतं तांदळाची भाकरी, भात, फिश फ्राय आणि कोलंबी कोळंबीचा रस्सा. आणि जेवण अप्रतिम होतं, खूप सुंदर होतं. ते आम्ही खूप एन्जॉय केलं आणि मग झोपलो निवांत. मग दुसऱ्या दिवशी कारण फिरायला जायचं होतं, तर मग दुसऱ्या दिवशीचा जो प्रवास आहे तो तुम्हाला मी नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवेल. पण हा पहिला दिवससुद्धा आम्ही खूप एन्जॉय केला. I hope तुम्हीसुद्धा एन्जॉय केला असेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या पार्टमध्ये अशाच छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.